नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज उपवासाची नवीन अशी रेसिपी बनवणार आहे. यासाठी इथं भगरीचे पीठ घेतले अर्धी वाटी, तर जेवढं लागणार आहे तेवढंच घ्यायचं आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर एकदम नवीन अशी रेसिपी आहे. इथं मी दुसरं भांडं घेतलेलं आहे एक, यामध्ये 2 चमचे भगरीचं पीठ टाकायचे किंवा वरईचं पीठ पण म्हणतात, आमच्या इकडं भगरीचं पीठ म्हणतात. आणि 1.5 चमचा शाबूचं पीठ टाकायचे. आता याच्यातच चवीनुसार मीठ टाकायचे, हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची, लाल तिखट टाकलं तरी चालते. उपवासाला कोथिंबीर खात असला तर ह्याच्यात टाकली तरी चालते. आता ह्याच्यात पाणी टाकून एकदम भज्यासारखं मिश्रण तयार करायचे. तर अशा पद्धतीचं मिश्रण झालेलं आहे. आणखीन पाणी लागलं तर टाकायचे, तोपर्यंत बाजूला ठेवून द्यायचे. आता इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, उकडलेला बटाटा आहे, याचं वरचं साल काढून घ्यायचे. आणि एकदम बारीक असं करायचे, हातानेच असं बारीक करून घ्यायचे, जास्त पण बारीक करायचं नाही, या पद्धतीनं करून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचे, शेंगदाण्याचं कूट टाकायचे अर्धा चमचा. आता इथं मी एक कच्चं बटाटा घेतलेला आहे, वरचं साल काढून घ्यायचे. तर आणखीन शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे थोडंसं जास्त, आणि दही पण 1 चमचा टाकायचं याच्यामध्ये. आता दही पण टाकलेलं आहे. आता इथं अर्धा बटाटा खिसून घ्यायचे. आता इथं बटाटा खिसून झालेला आहे, मिक्स करून घ्यायचे. आणखीन थोडीशी हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तर एकदम चवदार अशी ही रेसिपी आहे. उपवास असला किंवा नसला तरी पण तुम्ही बनवू शकता ही. तर या पद्धतीनं अशा पद्धतीनं गोळ्या करायच्या त्या आकाराचे. तर इथं तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं वड्याचा आकार द्यायचा याला. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये तेल टाकायचे. आता इथं तेल गरम झाल्यावर ही वडे आहेत ते ह्या पिठामध्ये मिक्स करायचे. थोडंसं पीठ घट्ट झालेलं आहे, बघू शकता, एकदम असं भिजलेवणी झाले, फुगले, त्यामुळे आणखीन थोडंसं पाणी टाकायचं याच्यामध्ये.
आता ह्याला हे जे पिठाचं भगरीच्या पिठाचं जे मिश्रण बनवलेलं होतं ते अशा पद्धतीनं लावून घ्यायचं या वड्याला. आणि आता तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये लगेच सोडून घ्यायचे. गॅस मोठाच ठेवायचा आहे. आता सर्व वडे मी या कढईमध्ये टाकून घेणार आहे. थोडंसं आणखीन तळायचं राहिलेलं आहे, त्यामुळे आणखीन एक वडे जास्त असं पलटी करायचे नाहीत. आणखीन थोडंसं खालचा भाग तळल्यावर अशा पद्धतीनं पलटून घ्यायचे. आता सर्व वडे मी अशा पद्धतीने वरचा भाग पलटून घेणार आहे आणि तळून घ्यायचं एकदम छान असं. आता राहिलेला एक वडा याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि तळून घ्यायचे. आता हे वडे एकदम छान असे तळून घ्यायचेत सोनेरी रंगामध्ये. तर अजिबात तेलकट न होणारे असे वडे आहेत, तर एकदा नक्की बनवून बघा. आता इथे वडे तळून झालेले आहेत. आता मी बाजूला काढून घेणार आहे तेलामधून. आता खाण्यासाठी घेणार आहे मी एका प्लेटमध्ये. तर मी 2 मिरच्या पण तळलेल्या आहेत तेलामध्येच. तर आता हे दह्यासोबत खाण्यासाठी एकदम छान चवदार लागतात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर तुम्हाला एक वडा असं काढून दाखवणार आहे, तर एकदम छान झालेला आहे. धन्यवाद.